बॉलिवूड आणि अंडरवर्ल्डचं नातं काही कोणाशी लपून राहिलेलं नाहीये. ऐंशीच्या दशकात दाऊद इब्राहिमच्या दुबई पार्ट्यांमध्ये बॉलिवूड कलाकारांची हजेरी असो, अभिनेत्रींचे अंडरवर्ल्ड डॉन सोबत प्रेमसंबंध असो किंवा खंडणी आणि हिंदी चित्रपटांमध्ये गुंतवलेला पैसा असो, मात्र या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे डी गँग. होय, बॉलिवूडच्या सगळ्या काळ्या कामांमध्ये डी गँगचं वर्चस्व होतं. दाऊदचे विरोधी म्हणजे chhota rajan, गवळी यांसारख्या लोकांनी बॉलिवूडला बिझनेस म्हणून पाहिलेलं फारसं ऐकण्यात आलं नाही. मात्र हे तितकंसं खरं नाहीये. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये रिलीज झालेला वास्तव हा सिनेमा तुम्हाला नक्कीच आठवत असेल, पण फारच कमी जणांना माहीत असेल की वास्तव हा सिनेमा अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनच्या आयुष्यावर आधारित असल्याचं सांगितलं जातं. यामध्ये संजय दत्तने साकारलेली रघुनाथ नामदेव शिवलकर ही भूमिका राजन निकाळजे म्हणजेच छोटा राजनच्या आयुष्यातील घडलेल्या घटनांवर बेतलेली होती. विशेष म्हणजे या चित्रपटाची निर्मिती दुसरं तिसरं कोणी नाही तर राजनचाच लहान भाऊ दीपक निकाळजे यांनी केली होती. त्यावेळी या चित्रपटाच्या सक्सेस पार्टीमध्ये दीपक निकाळजे यांच्या उपस्थितीनं सगळ्यांनाच आश्चर्याचा मोठा धक्का बसला होता. राजन यांच्या आयुष्यातील घटनांवर अभ्यास करण्यासाठी दिग्दर्शक mahesh manjrekar यांनी दीपक निकाळजे यांची मदत घेतल्याचंही सांगितलं जातं. दीपक निकाळजे अजूनही छोटा राजनचा गड समजल्या जाणाऱ्या चेंबूरमध्येच राहतात. ते बांधकाम व्यवसायाशी संबंधित आहेत. त्यांनी बॉलिवूडचे काही चित्रपट देखील प्रोड्यूस केले आहेत. तर दोन हजार पंधरामध्ये छोटा राजनला इंडोनेशियातून भारतात आणण्यात आलं होतं. तेव्हापासून राजन विरोधातील खटल्यांची सुनावणी कोर्टात सुरू आहे. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला, तसेच हा video तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.